अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Swami Samarth महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना मी महाराजांच्या चरणी करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे असे काही उपाय, असे काही सेवा किंवा असे काही तोडगे पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्या प्रत्येक प्रश्नावरती रामबाण तोडगा असेल. म्हणजे आता आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो, तर त्या प्रत्येक समस्येवरती आपल्याला हळदीचे काही उपाय, सेवा गुरुवारी करायच्या आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी या सेवा आपल्याला समर्पित करायच्या आहेत. महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व संकट, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होऊन तुम्हाला पैसाचे पैशाचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतील, पैशाचे स्रोत तुम्हाला मिळतील, तुमच्या घरात मुलांची, तुमच्या पतीची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये तुमच्या लक्ष्मीचा वास राहील. तर हा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा उपाय आहे किंवा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गुरुवार हा दिवस बृहस्पती देवाला समर्पित असतो. गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या महाराजांच्या अनेक सेवा करत असतो. आता बघा, बऱ्याचशा जणांच्या कमेंट्स येतात, प्रश्न येतात की ताई आमची मुलं मुली खूप छान शिकलेली आहेत, वेल सेटल्ड आहेत, दिसायला छान आहेत, पण तरीसुद्धा त्यांचं लग्न जमत नाहीये. लग्नासाठी स्थळ येतात पण पुढून रिस्पॉन्स येत नाही किंवा आपल्याला ते आवडत नाही किंवा कुठे ना कुठे काही ना काहीतरी येतं. कधी कधी लग्न जमता जमता मोडतात किंवा हाताशी आलेला घास निघून जातो आणि यामुळे आईवडीलही खूप त्रस्त आहे. हा आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेला विषय आहे की लग्न न जमणं. तर अशासाठी तुम्हाला एक घरगुती उपाय करायचा आहे. दर गुरुवारी आता आपण तुळशी मातेला सकाळी पाणी अर्पण करत असतो, तेव्हा तुळशी मातेला तुम्ही एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ती तुळशी मातेला तुम्हाला अर्पण करायची आहे. तुळशी मातेकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे की माझं लग्न अगदी मला हवं तशा जोडीदाराशी शीघ्र जमू दे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुळशीला तीन, पाच, सात, अकरा अशा संख्येमध्ये प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुळशी मातेकडे अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे. या उपायाने जर हा उपाय तुम्ही नियमित नियमितपणे केला, श्रद्धेने केला तर दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं लग्न नक्कीच जमेल. गुरुवार हा दिवस आपल्या दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, साईबाबा, विष्णू देवांना, माता लक्ष्मीला आणि व्यंकटेश देवांना म्हणजेच बालाजी देवांना अशा देवतांना समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल तर त्या देवांकडे तुम्ही अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे लग्न जमण्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्येही चिमूटभर हळद टाकून त्याने स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दर गुरुवारी उपवास करायचा आहे. बघा, जर आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर असेल ना तर आपली कुठलीच कामं मार्गी लागत नाहीत. मग लग्नामध्ये गुरुग्रहही आड येत असतो. कधी कधी गुरुग्रह जर कुंडलीमध्ये कमजोर असेल ना तर लग्नातील विघ्न दूरच होत नाहीत. तर अशा वेळी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून अंघोळ करणं, तुळशी मातेला पाणी आणि हळद अर्पण करणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुवारी उपवास करणं, यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होतो आणि लग्नातील विघ्न दूर होतात. हे छोटे छोटे उपाय आहेत, पण हे उपाय केल्याने तुमच्या लग्नातली सर्व विघ्न दूर होऊन शीघ्र तुमच्या मनासारखं स्थळ येऊन तुमचं लग्न जमेल. तुम्ही उपाय करून पहा आणि स्वतः त्याचे अनुभव घ्या. दुसरा उपाय असा आहे, जर तुमच्या मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल तर गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर तुमचा गुरुग्रह मजबूत राहतो आणि गुरुग्रहाचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती राहतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाचं कल्याणच कल्याण होत असतं. मुलांचीही अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, करिअरमध्ये प्रगती होते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या की जेव्हा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे, मुलांचं शाळेत असो, कॉलेजमध्ये असो किंवा इतर कुठल्याही कोर्सला असो, तुम्ही गुरुवारच्या दिवशी ॲडमिशन घ्या आणि त्याचा कल त्याच्या म्हणजे त्या उपायाने तुमचं कसं कल्याण होतंय हे तुम्ही स्वतः अनुभवाल. गुरुवारच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे केळीचं झाड असेल किंवा तुमच्या घरामध्ये घरी असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जा, त्या ठिकाणी एक तांब्याभर पाणी अर्पण करा, हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करा, एखादा मी एखादी मिठाई तुम्ही ठेवू शकता किंवा गोडाचं तुम्ही काहीही ठेवू शकता, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, प्रदक्षिणा घाला. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि तुमची सर्व विलंबित कामे मार्गी लागतात. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा केळीच्या झाडामध्ये वास असतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करावी. तिसरा उपाय म्हणजे तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये खूप समस्या चालू असतील, तुमचं लग्न झाले पण नवरा बायकोंचं पटत नाहीये, छोट्या छोट्या गोष्टींवरून सतत कुरबुरी होत असतील, वादविवाद होत असतील, दोघंही एकमेकांना समजून घेत नसतील, कुठल्याच गोष्टीमध्ये सपोर्ट करत नसतील, सतत कंपॅरिझन करत असतील, सतत घालून पाडून बोलणं, रिस्पेक्ट न करणं अशा गोष्टी जर होत असतील, अगदी नवीन लग्न झालेलं आहे पण तुमचं पटतच नसेल आणि तुमची जी केस आहे ती पूर्ण डिवोर्सपर्यंत येऊन पोहोचलेली आहे, तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, एक पेलाभर कच्चं दूध घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते तुम्हाला दर गुरुवारी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की तुमचा जो गुरुग्रह कमजोर झालेला आहे तो मजबूत व्हायला सुरुवात होते आणि तुमचं वैवाहिक आयुष्य सुखकर सुखमय होतं, सुरळीत आयुष्य चालतं आणि जे काही वादविवाद वगैरे जे काही आर्थिक म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हायला लागतात. तसंच हळदीचा आणि केसरचा टिक्का तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या पतीच्या कपाळी लावायचा आहे. यामुळे गुरुग्रह मजबूत होऊन तुमचं वैवाहिक आयुष्य सुखाचं होईल. जर तुम्हाला तुमचा गुरु स्ट्रॉंग ठेवायचा असेल तर काही गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. तुम्हाला गुरुवारच्या दिवशी कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीयेत आणि तुम्ही कोणाकडूनही पैसे घ्यायचे नाहीयेत. असं म्हणतात की गुरुवारच्या दिवशी आपण जर कोणाला पैसे दिले तर ते पैसे आपल्याला परत मिळत नाहीत आणि आपण कोणाकडून तरी पैसे घेतले तर आपल्याकडून त्यांचे पैसे देणं होत नाही. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी चुकूनही पैशाचा व्यवहार करू नये. यामुळे तुमचा जो गुरुग्रह आहे तो खराब होत असतो. जर तुम्ही राजकारणामध्ये असाल तर तुम्हाला राजकारण करण्यासाठी फक्त गुरुग्रह स्ट्रॉंग असून चालत नाही, तर त्याबरोबरच तुम्हाला तुमचा चंद्र आणि सूर्यग्रहही मजबूत असायला हवा. त्यामुळे तुम्हाला गुरुग्रह, चंद्रग्रह आणि सूर्यग्रह हे तिन्ही ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये मजबूत असतील तर तुमचा राजकारणामध्ये निभाव लागतो. तर त्यासाठी तुम्हाला गुरुग्रहासोबतच चंद्रग्रह आणि सूर्यग्रह यांनाही मजबूत ठेवण्यासाठी उपाय करायचे आहेत. गुरुवारच्या दिवशी तुम्ही हळद घ्या, त्याच्यामध्ये एखादी काडी केशरची टाका आणि त्याच्यामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा शुद्ध पाणी किंवा गंगाजल असेल तर ते टाकून त्याची पेस्ट करायची आहे. आणि ही पेस्ट केल्यानंतर याचा जो टिक्का आहे तो तुमच्या घरातील मुला मुलींच्या कपाळाला किंवा घरातील प्रत्येक सदस्याने लावला तर तुमच्या आयुष्यामध्ये इतके तुम्हाला अनुभव मिळतील, तर तुमच्या मुला मुलींच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, शिक्षणात असेल, करिअरमध्ये असेल ते इंडिपेंडंट होतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश मिळेल, मान सन्मान वाढेल, कीर्ती वाढेल, त्याचप्रमाणे सुख शांती समृद्धी तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये येईल. कुठल्याही आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलामुलींनी खूप शिकावं, स्वावलंबी बनावं, त्याचप्रमाणे त्यांचं खूप मोठं नाव व्हावं आणि ते स्वतः इंडिपेंडंट व्हावं असं त्यांना वाटत असतं. तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी दर गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दररोज जरी हळदीचा केसरचा टिक्का तुमच्या कपाळाला लावला ना तरी त्याचे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्लस तुमच्या मुलामुलींच्या आयुष्यामध्ये तुम्ही हा उपाय केल्याने त्यांच्या अभ्यासात, करिअरमध्ये, शिक्षणात प्रगती होईल, सुख शांती समृद्धी नांदेल, सौभाग्याची प्राप्ती होईल आणि सगळं काही अगदी मनासारखं त्यांच्या घडेल. एक वाटी घ्या, त्या वाटीमध्ये थोडंसं मोहरीचं तेल घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला मूग डाळीचे सात दाणे टाकायचे आहेत आणि एखाद्या मंदिरात जर तुम्ही अर्पण केलं तर यामुळे तुमच्या मुलामुलींची प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती होईल, यश त्यांना प्राप्त होईल आणि अगदी त्यांच्या मनासारखं सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना यश मिळेल. तुमचा जर सतत माथा दुखत असेल, तुम्ही खूप हॉस्पिटल केलं, खूप ट्रीटमेंट घेतल्या, पण तरीसुद्धा तुमचा माथा राहत नसेल, सतत माथा दुखत असेल, याचा अर्थ तुमचा गुरुग्रह कमजोर असतो. तर अशा वेळी तुम्ही दर गुरुवारी थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं मध मिक्स करा आणि त्याची जी पेस्ट होणार आहे ती पेस्ट तुम्हाला माथ्यावरती लावून त्या ठिकाणी दोन तीन मिनिटं मसाज करायचा आहे. तुम्हाला दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे आणि शुक्रवारी तुम्ही केस धुवायचे आहेत. या उपायाने तुमचा जो महा माथा दुखत आहे तो दुखायचा थांबेल. त्याचप्रमाणे तुम्हाला यश, कीर्ती, मान, सन्मान, पैसा, सुख, समृद्धी सर्व काही भेटेल. आपल्या हातावरती अंगठ्याच्या खाली शुक्र पर्वत असतो आणि तिथेच गुरु पर्वतही असतो. जेव्हा आपला गुरु पर्वत कमजोर असतो तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागतो. तर अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी जे ब्राह्मण असतात, जे गुरुजी असतात त्यांना वस्त्र दान करायचं आहे. यामुळे तुमचा गुरु पर्वत स्ट्रॉंग होतो. पण आता दर गुरुवारीच आपल्याला वस्त्र दान करणं शक्य होत नाही, मग अशा वेळी तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरतीही ब्राह्मणांना वस्त्र दान करू शकता.
किंवा मग तुम्ही दर गुरुवारी जर तुम्हाला वस्त्रदान करायचे नसेल तर एक डझन म्हणा, अर्धा डझन म्हणा, तुमच्या यथाशक्तीनुसार केळी घ्या आणि ती तुम्ही ब्राह्मणांना दिली तरी चालेल. पण आता समजा तुम्हाला नाहीच ब्राह्मणाकडे जाणं शक्य किंवा मिळालेच नाही तर अशा वेळी तुम्ही मंदिरात जाऊन ते पुजारी काका असतात त्यांना जरी तुम्ही ती केळी दिली तरीसुद्धा तुमचा हा उपाय यशस्वी होणार आहे. भले त्या गुरुजी काकांनी स्वतः ती केळी नाही खाल्ली आणि त्यांनी दुसरे कोणाला ती केळी वाटली तरीही तुमच्याकडून ते दान झालेलं आहे, त्यामुळे तुमचा हा उपाय यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि अगदी श्रद्धेने हा उपाय करा, बघा त्याचे तुम्हाला खूप छान अनुभव मिळेल. या उपायाने तुमचा गुरुग्रह मजबूत होईल, मजबूत होऊन तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या शंभर टक्के अडचणी सुटतील. तुम्हाला पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या असतील, आता आर्थिक समस्यांना सध्या सर्वच जण तोंड देत असतात. पैसे तर येत आहेत पण ते सेव्हिंग होत नाहीत, कसे येतात आणि कुठे जातात हे सुद्धा आपल्याला समजत नाही. आपण कितीही प्रयत्न केला की ते सेव्हिंग करण्याचा पण ते होतच नाहीत किंवा पैसे मिळतच नाहीत किंवा पैसे मिळण्यासाठी आपल्याला मार्गच मिळत नाही, स्रोतच मिळत नाही. अशा ज्या काही तुमच्या पैशाच्या रिलेटेड समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची विधिवत पद्धतीने तुम्ही गुरुवारी पूजा करा. मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. एका पाटावरती पिवळं वस्त्र अंथरून त्यावरती तुम्ही मूर्ती किंवा फोटो स्थापन करून विधिवत पद्धतीने हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा. त्याचप्रमाणे धूपदीप, अगरबत्ती ओवाळा आणि तुम्ही पूजा करून नमस्कार करू शकता. तुमच्याकडे असा फोटो किंवा अशी मूर्ती असायला हवी की ज्यामध्ये भगवान श्री हरिविष्णू झोपलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे, म्हणजे त्यांची सेवा करत आहे. अशा पद्धतीचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असेल ना तर आपल्या घरात असा फोटो आणि मूर्ती फक्त असेल ना तरी आपल्या आयुष्यातले निम्मे प्रॉब्लेम कमी होतात. तर असा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये असायला हवी. जर नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी आणून त्याची स्थापना करू शकता आणि दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रावर ही मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कवड्या घ्यायच्या आहेत, पिवळ्या कलरच्या कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कलरच्या दोन कवड्या तुम्हाला दर गुरुवारी जिथे आपण ही पूजा केली आहे तिथे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासमोर तुम्हाला त्या दोन कवड्या ठेवायच्या आहेत आणि शुक्रवारी त्या कवड्या तुम्ही एका डबीमध्ये घालून ठेवायच्या. अशा तुम्हाला बारा गुरुवारी दर म्हणजे बारा गुरुवारी दोन दोन कवड्या अर्पण करायच्या आहेत आणि जेव्हा तुमच्या बारा गुरुवार पूर्ण होतील म्हणजे चोवीस कवड्या पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला एका लाल कापडामध्ये या कवड्या बांधायच्या आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. ही पोटली तिजोरीमध्ये ठेवल्याने तुमचे जे काही पैशांचे मार्ग तुम्हाला मिळत नव्हते ते मार्ग मिळायला सुरुवात होतील, पैशांचे स्रोत तुम्हाला मिळतील, पैशाच्या संबंधित ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या दूर व्हायला लागतील, आर्थिक चणचण तुम्हाला भासणार नाही, तुमच्या पैसे तुम्हाला पैसेही येतील आणि ते सेविंग्सही होतील.
तर काय उपाय आहे समजला? दोन कवड्या घ्यायच्या, तो त्या पिवळ्या कलरच्या असाव्या. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासमोर गुरुवारी ठेवायच्या, प्रार्थना करायची, शुक्रवारी एका डबीमध्ये घालून ठेवायच्या. पुढच्या गुरुवारी परत दुसऱ्या दोन कवड्या घ्यायच्या. अशा तुम्हाला बारा गुरुवार करायच्या आहेत. तर बारा गुरुवारच्या चोवीस कवड्या होणार आहेत. आता समजा तुम्हाला पिवळ्या कवड्या नाही भेटल्या तर तुम्ही पांढऱ्या कवड्या आणा. मग तुम्ही त्याच्यानंतर एका वाटीमध्ये हळद, थोडंसं गुलाब पाणी किंवा हळद आणि शुद्ध पाणी तुम्ही त्याची पेस्ट करा, त्या कवड्यांना लावा आणि त्या कवड्या एकदा पिवळ्या झाल्या की त्या सुकवल्या की त्या पिवळ्या होतात. अशा कवड्या जरी तुम्ही अर्पण केल्या तरीही चालतील. दर गुरुवारी तुम्ही एक पेलाभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी चांगलं मिक्स करून तुम्ही तुमच्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये, घराच्या बाहेरच्या साईडला शिंपडू शकता. यामुळे तुमच्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाते आणि सकारात्मक शक्तीचा संचार आपल्या घरामध्ये होतो. बघा, जर सकारात्मक शक्ती, सकारात्मक संचार, ऊर्जा आपल्या घरात असेल ना तर कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला नकारात्मकता किंवा असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं किंवा अशी जी अँक्झायटी असते ते काहीच आपल्याला जाणवत नाही. तर हाही उपाय तितकाच महत्त्वाचा आहे. किंवा मग तुम्ही दर गुरुवारी पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकून तोही तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. हेही खूप प्रभावी आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकून त्यानेही अंघोळ करू शकता किंवा पाण्यामध्ये थोडासा कापूर मिक्स करून त्यानेही अंघोळ करू शकता. बघा, हे छोटे छोटे उपाय आहेत, पण याने तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के अडचणी, जर हा उपाय तुम्ही हे उपाय जर तुम्ही दर गुरुवारी करायला सुरुवात केली ना तर तुमच्या शंभर टक्के अडचणी सुटणार. बघा, हे अगदी छोटे छोटे उपाय आहेत पण खूप प्रभावी उपाय आहेत, बिना खर्चिक उपाय आहेत आणि जे घर बसल्या तुम्ही करू शकता. बघा, जेव्हा आपण ज्योतिषांकडे, गुरुजांक गुरुजींकडे, ब्राह्मणांकडे जातो तेव्हा आपल्याला जेव्हा ते सांगतात की तुमचा गुरुग्रह तुमच्या कुंडलीमध्ये खूप कमजोर आहे आणि त्यामुळे तुम्ही या समस्यांना तोंड देत आहात, तेव्हा ते आपल्याला शांती करायला सांगतात किंवा जे काही उपाय सांगतात त्याच्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात आणि सर्वांनाच ते परवडतं असं नाही. मग तुम्ही घर बसल्या कसलाही खर्च न करता अगदी विनामूल्य तुम्ही हे उपाय पाहत आहात. हे उपाय तुम्ही करा. तुम्हाला कुठल्याही गुरुजी ज्योतिषांकडे जाऊन शांती करण्याचीही गरज नाही. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वापरायला सुरुवात केली तर त्याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जी कामे तुमची गुरुग्रहामुळे विलंबित होत होती तीही तुमची कामे मार्गी लागायला लागतील, संकटं दूर होतील आणि तुम्हाला त्याचे स्वतः अनुभव येतील. अगदी छोटे छोटे उपाय आहेत, कसलाही खर्च करायचा नाहीये. नक्कीच हे उपाय करा आणि त्याचे अनुभव घ्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जे कोणी गुरुग्रहामुळे त्रस्त झालेले आहेत किंवा गुरुग्रह कमजोर असल्यामुळे ज्या समस्यांना तुम्ही तोंड देत आहात ते दूर करण्यासाठी हे छोटे छोटे उपाय तुम्ही घरगुती अगदी विनामूल्य करू शकता. तर अगदी छोटासा व्हिडिओ होता, ही माहिती मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.